आज आपण करणार आहोत पास्ता. बघा, बघूनच किती छान तोंडाला पाणी सुटेल असा आपला पास्ता दिसत आहे. तर तो कशा पद्धतीने करायचा ते बघूया. अगदी सोप्या पद्धतीने आहे. त्यासाठी आपण इथे एक वाटी पास्ता घेतलेला आहे. हा वाला पास्ता मी घेतलेला आहे, एक वाटी आहे आणि तो छान कढईमध्ये शिजवून घेतलेला आहे. पाणी टाकून 5 मिनिटांसाठी हा शिजवून घ्यायचा आहे आणि एका चाळणीत काढून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण फोडणी घालूया. कढईमध्ये तेल घेतलेलं आहे. तेलावरती आपण बारीक चिरलेला लसूण आणि बारीक चिरलेला कांदा टाकून घेऊया. कांदा आणि लसूण तेलावरती छान परतून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण इथे बारीक चिरलेला टोमॅटो टाकायचा आहे. मी इथे टोमॅटो टाकलेला आहे. त्याऐवजी इथे टोमॅटोची पेस्ट किंवा टोमॅटो केचपही टाकू शकतात. मीठ टाकून छान याला शिजवून घ्यायचं आहे. आपला टोमॅटो नरम झाला पाहिजे, त्यासाठी इथे मी झाकण लावलेलं आहे. झाकण लावल्यामुळे टोमॅटो लवकर शिजेल आणि अगदी तो नरम होईल, त्यासाठी इथे मी झाकण लावलेलं आहे. छान एकजीव करून घेऊया. आता मसाले टाकून घेऊया. त्यापूर्वी इथे मी कोबीही टाकलेला आहे. अर्धी वाटी बारीक चिरलेला कोबी. कोबीने आपल्या पास्ताला एक छान टेस्ट येणार आहे, त्यामुळे तोही 2 मिनिटांसाठी झाकण लावून शिजवून घ्यायचा आहे. आता आपण मसाले टाकूया. जास्त मसाले वापरायचे नाही, कारण लहान मुलेही खाणार असतात. त्याच्यासाठी मी फक्त इथे थोडीशी मिरची पावडर, थोडी चिली फ्लेक्स, थोडासा ओरिगॅनो टाकून घेतलेला आहे. छान मिक्स करून घेऊया. आणि आता इथे आपण पास्ता मसाला वापरणार आहोत. पास्ता मसाला कुठल्याही दुकानात सहज मिळतो. तर एक पास्ता मसाल्याची पॅकेट टाकलेलं आहे. सर्व छान मिक्स करून झाल्यानंतर आपण इथे 2 ते 3 चमचे पाणी टाकणार आहोत, सर्व मसाले एकजीव होण्यासाठी आणि सर्व मसाले पास्त्याला लागण्यासाठी थोडंसं पाणी टाकून मसाले ओले करून घ्यायचे आहेत. पास्ता टाकून छान मिक्स करून घ्यायचा आहे. बघा, आपला पास्ता थोडासा ओलसर होतो आणि खायला खूप छान लागतो. अगदी सुका फडफडीत नको म्हणून थोडंसं पाणी टाकायचं आहे, त्याच्यामुळे सर्व पास्त्याला मसाले छान लागले जातात आणि खायलाही खूप छान लागतो. लहान मुले तर अगदी आवडीने पूर्ण पास्ता फस्त करतात.
त्याच्यामुळे नक्की ट्राय करून बघा. बघा आपला इथं पास्ता कसा मस्त शिजलेला आहे. व्हिडिओ जराही आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि ही रेसिपी तर नक्की ट्राय करून बघा. बघा किती सुंदर दिसत आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्णपणे बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.